नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आत्ता मी तुमच्यासमोर जो विषय ठेवतो आहे, खूप दिवसानंतरचे आपलं मौन सोडून सोनिया गांधी यांनी एक वक्तव्य केले, ट्विट केलेलं आहे आणि तेही गाझा आणि इराणमध्ये जे काही हल्ले चालू आहेत त्याच्या संदर्भामध्ये, की भारतानं काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, शांत नाही बसलं पाहिजे आणि यांच्या बाजूनं, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या तथाकथित ह्यांच्या दृष्टीनं निष्पाप निरपराध असलेल्या अतिशय शांतताप्रिय असलेल्या मुस्लिम समुदायावरती जे हल्ले गाझा आणि इराणमध्ये होत आहेत त्याच्या विरोधामध्ये भारतानं काही ना काहीतरी बोललं पाहिजे. आता काय विरोधाभास आहे बघा. आम्ही परत परत एक मुद्दा फार शांतपणे तुमच्यासमोर ठेवत आलो, आताही परत ठेवतो. मोदी, अमित शहा, संघ, भाजप यांचा तुम्ही राजकीयदृष्ट्या काय विरोध करायचा ते विरोध करा, त्यांच्यावर व्यक्तिगत पातळीवरती काही म्हणू नये असं आमचं म्हणणं आहे, पण तेही एक वेळ आपण बाजूला ठेवू. आता जेव्हा प्रश्न देशाच्या संदर्भामध्ये येतो, देशाच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये येतो, त्यावेळेस सुद्धा तुम्ही असे बेताल आणि बेजबाबदार वक्तव्य आजही करणार असाल तर याला काय म्हणायचं नेमकं? सोनिया गांधींनी हे वक्तव्य करावं म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक जो बळी गेलेला आहे त्यांच्या पतीचा, माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचा, श्रीलंकेतले हे जे सगळे तमिळ दहशतवादी होते त्यांनी घेतलेला आहे. आणि तो जो आरोप होता की आपण या सगळ्या दहशतवादाला बळ दिलेलं आहे तमिळनाडूनी, योगायोगानं यांचे पती राजीव गांधी यांनी शांती सेना पाठवून त्याच्या विरोधामध्ये खरंच एक चांगली भूमिका घेतलेली होती, पण ह्या आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये आपण ठामठोकपणे श्रीलंकेच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं. ते ठीक आहे, त्याच्यातला काय गुंता आहे ते तोही एक वेळ बाजूला ठेवू, पण ज्या पक्षाने अधिकृतरित्या ह्या सगळ्या दहशतवाद्यांना समर्थन दिलं, आजही त्यांना ते दहशतवादी म्हणायला तयार नाही. सगळे Tamil Tigers, L T T, Liberation of Tamil Tigers Eelam जे होतं ना ते, सोनिया गांधींनी त्यांना माफ केलं. त्या डीएमकेच्या बरोबर ते मांडीला मांडी लावून बसतात, तेव्हा सोनिया गांधी काहीच बोलत नाहीत. किंवा त्या डीएमकेचे दयानिधी मारन उपमुख्यमंत्री आणि त्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव बेतालपणे जेव्हा हिंदू धर्माच्या विरोधामध्ये बोलतात, सनातन म्हणजे डेंग्यू आहे, मलेरिया आहे, कसे आहे काय हे सगळं बोलतात, तेव्हा सोनिया गांधींच्या तोंडून एक शब्द फुटत नाही. आणि आता गाझा आणि इराणमधल्या मुसलमानांवरती हल्ले झाले म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. बाटला हाऊस एन्काउंटर झाल्याच्या नंतर कोणाचे डोळे पाणावले होते? सलमान खुर्शीदच म्हणले होते ना सोनिया गांधींना कसं रडू फुटलं म्हणून.
किंवा आत्ताची गोष्ट आहे, पहलगामला हल्ला झाला, पहलगामला हल्ला झाल्याच्या नंतर ह्यांचे दिवटे ते जावाई माननीय श्री रॉबर्ट वाड्रा काय बोलले होते? ह्याचाही दोष परत तुम्ही हिंदूंवरती दिलेला होता. पहलगाममध्ये प्रत्यक्ष धर्म विचारून त्यांचे कपडे काढून त्यांच्यावरती हल्ले केले गेले, सव्वीस हिंदूंना मारलं. सोनिया गांधींचं काय ट्विट आहे हो त्याच्यावरती? काय बोलल्या सोनिया गांधी त्याच्यावरती? तुमच्या काळामध्ये जन सगळा तो काय काश्मीरमधला हिंदूंचा नरसंहार घडवून आणण्याला जो जबाबदार होता त्या यासीन मालिकला तुमच्या बोटाच्या ह्याच्यावरती नाचणारं भावलं असं ते मनमोहन सिंग नावाचे जे पंतप्रधान होते ते प्रत्यक्ष त्यांच्या शासकीय निवासस्थानामध्ये यासीन मलिकच्या गळ्यात गळे घालून भेट घेतात. तेव्हा तुम्ही काय बोलत होते किंवा काय धोरणं चालू होती? आज जेव्हा तुम्हाला शांततेचं पडलेलं आहे किंवा इतक्या वर्षांपासून काश्मीरमध्ये पाकिस्तान्यांनी जो दहशतवाद माजवलेला आहे त्याच्या विरोधामध्ये तुम्ही कधी काय बोलले? म्हणजे हा फक्त इस्लामी दहशतवादापुरता मुद्दा नाहीये. तमिळनी केलेला जो दहशतवाद होता, आतंकीपणा, सगळा आतंकवाद जो होता, त्याचा बळी प्रत्यक्ष तुमचे पती माजी पंतप्रधान गेलेले आहेत. आणि दुसरीकडून ते शिखांच्या बाबतीमध्ये खालिस्तान्यांची जी सगळे अजूनही वळवळ चालू आहे कॅनडामध्ये, त्याला पाठिंबा देणारे कोण लोक आहेत, कोण तिकीट द्यायला लागले? तुमचे प्रत्यक्ष ते आम आदमी प्रत्यक्ष आम आदमी पक्षाचे जे नेते, खासदार, लोकप्रतिनिधी काय बडबड करतात? तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये काय बोलता? जसं तुमच्या इकडं पतीची हत्या झाली त्याच पद्धतीने तुमच्या सासूची पण हत्या या कोणी केली? हत्या ही हिंदू दहशतवाद्यांनी केली. तुमच्या म्हणण्याप्रमाणे भगवा दहशतवाद. तुमच्या नवऱ्याची हत्या कोणी केली? म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे हे. बरं, हा शब्द ह्यांच्या सरकारच्या काळामध्ये आलेला आहे, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद. आत्ता तुम्ही जेव्हा कर्नल पुरोहित आणि साध्वी साध्वी प्रज्ञा यांच्यावरती कोणी आरोप दाखल केले होते? तुमच्याच काळात झाले होते ना. जेव्हा की प्रत्यक्ष तुमच्या घरातल्या दोन हत्या, एक खालिस्तानी आणि दुसरे तमिळ बंडखोर आतंकवादी, आणि तरी तुम्ही त्यांच्या गळ्यात गळे घालून बसता, त्यांच्याबरोबर त्याच्यात तुम्हाला काही वाटत नाही. आता ज्या काही कुरापती ज्या पद्धतीने पॅलेस्टिनींनी इस्रायलवरती केलेल्या आहेत, इराणनी केले आहे, त्याला उत्तर म्हणून ते काही त्याच्यात कोण बरोबर कोण दोषी हे नंतर बघूत. तुम्हाला त्यांचा कळवळा यायचं कारण काय? जेव्हा प्रत्यक्ष आपल्या देशातले, आपल्या भारतातले तुमच्या सासू ज्या सनातनी हिंदू धर्मामध्ये जन्मल्या होत्या, तुमच्या नवऱ्याचं तरी ठीक आहे, तो अर्धा तरी दुसरा आहे समजा, तुमच्या पोराचं तर काही सांगताच येत नाही त्याचा काय नेमका धर्म आहे ते. तुमची सासू होती ना प्रत्यक्ष हिंदू धर्मात जन्मलेली, तिची हत्या खालिस्तानी दहशतवाद्यांनी केली, तुम्ही कधी त्याच्या विरोधामध्ये काही ट्विट केलं, काही बोलले?
आत्ता जेव्हा भारतामध्ये आजही ज्या पद्धतीने नुपूर शर्मा या भाजपच्या प्रवक्त्यांना अजून सुद्धा नजर कैद म्हणतो आपण, त्याच्यामध्ये राहावं लागतं, कारण कशामुळे तर ह्या सगळ्या सरतन से जुदाची धमकी दिल्या गेलेली आहे म्हणून. का नाही त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला कधी काही ट्विट करावं वाटलं? आणि त्यांचा दोष काय आहे की त्यांनी कुराणमध्ये असलेली आयत कोट केलेली आहे, मनानं एक शब्द सुद्धा नुपूर शर्मा बोललेल्या नाहीयेत. दोन धर्मामध्ये द्वेष पसरवणं तुम्ही जेव्हा असं त्यांच्यावरती आरोप केला गेला, त्यांनी काय केलं वेगळं मला सांगावं कोणी सुद्धा आज, तेव्हा तुम्हाला नाही ट्विट करावं वाटलं. दयानिधी मारन ठीक आहे, डीएमकेचे तुमच्याच पक्षाचे प्रियंक खडगे, मल्लिकार्जुन खडगेंचे चिरंजीव जेव्हा वाटेल तसं बोलतात ते सोडा, तुमचे दिवटे चिरंजीव राहुल गांधी हिंदू धर्मामध्ये शक्ती नावाची कशी गोष्ट आहे, तिच्या विरोधात आम्हाला कसं लढायचं असं म्हणतात, तेव्हा तुम्ही काही बोलत नाही, तुम्हाला काही त्याच्या त्याचे कान उपटा वाटत नाहीत. मी गांधी आहे सावरकर नाही असं म्हणणारे हे राहुल गांधी तुमचे दिवटे चिरंजीव, कोर्टानं जेव्हा त्यांचे कान उखडले त्याच्या आधी तुम्ही का नाही त्याचे कान धरले? तेव्हा का नाही तुम्हाला ट्विट करावं वाटलं हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये? केरळमध्ये तो जो बिशप आहे तो जेव्हा फक्त एकच गॉड आहे तो म्हणजे येशू असं जेव्हा म्हणतो तेव्हा तुम्हाला नाही तेव्हा ट्विट करावं वाटलं काही? तेव्हा नाही तुम्हाला कळवळ आला? या प्रत्यक्ष केरळमध्ये ख्रिश्चनांच्या पण हत्या झाल्या, त्यांचे हात कापल्या गेले, तिथं पण धर्मांतराची झळ ख्रिश्चनांनाही बसलेली आहे, हिंदूंना तर प्रचंड मोठ्या प्रमाणात बसलेली गोष्ट वेगळी. सोनिया गांधीचं तुम्ही मला एक ट्विट दाखवून द्या केरळमध्ये, या स्वतः स्वतःला ख्रिश्चन म्हणून घेतात ना, केरळमध्ये ख्रिश्चनांना जबरीनं धर्मांतर करणे किंवा त्यांच्यावरती हल्ले करणे किंवा त्यांच्या हत्या करण्याचे जे जे काही प्रकार घडले त्याच्या संदर्भामध्ये एक ट्विट, एक वक्तव्य, एक कुठं बाईट आहे का सोनिया गांधीचं? तुमच्या कन्या प्रियंका वाड्रा त्या जेव्हा संसदेमध्ये जातात तेव्हा ती पॅलेस्टीनची बॅग घेऊन जातात, मग का नाही तुम्हाला कधी काश्मीरच्या संदर्भामध्ये अशी काही कुठली कोणी केलेली बॅग उचलून घेऊन जावं वाटली? जो नरसंहार काश्मीरमध्ये झाला त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही कधी वक्तव्य केलं? हिंदूंवरती अगदी आत्ता सुद्धा पहलगामचं सगळ्यात ताजं उदाहरण, धर्म विचारून हत्या झाल्या, अपमान करण्यात आला, हे सगळं समोर दिसत असताना सुद्धा सोनिया गांधी मूग गिळून गपचूप राहतात, मौनात राहतात आणि अचानक यांना जसं बाटला हाऊस एन्काउंटरच्या वेळेस यांचे घळाघळा डोळ्यातून अश्रू वाहिले होते तसे आता गाझासाठी आणि इराणसाठी वाहतायत. कमाले म्हणजे ज्यांच्या घरामध्ये प्रत्यक्ष त्या दहशतवाद्यांच्या मुळे हत्या झाल्या त्यांना ते हत्यारे दिसत नाहीत. शिखांच्या विरोधात ह्या कधी म्हणणार नाहीत, म्हणजे मी त्याच्यातही पुन्हा खालिस्तानवादीच म्हणतो, आतंकीच म्हणतो, त्याच्या विरोधात कधी बोलणार नाहीत, तमिळ दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये कधी बोलणार नाहीत, पण प्रत्यक्ष ह्यांची सासू ज्या हिंदू धर्माची होती त्या हिंदू भगवा दहशतवाद कसा आहे काय हे शब्द मात्र यांच्याच काळामध्ये यांचे गृहमंत्री आणि यांचे ज्येष्ठ मंत्री सगळे बोलणार आणि तेव्हा ज्यांच्या बोटाच्या तालावरती ते सगळं सरकार नाचत होतं तेव्हा या गपचूप राहणार. आणि आता मात्र गाझामध्ये आणि इराणमध्ये निष्पाप नागरिकांवरती कसे हल्ले करतायत म्हणून ह्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. कमाल आहे. हा जो ह्यांचा दुटप्पीपणा आहे, हे जे ढोंग आहे, ही जी हिंदू विरोधी मानसिकता आहे त्याहीपेक्षा अजून पलीकडे जाऊन म्हणजे देशविरोधी मानसिकता आहे. कारण की हे सगळ्या प्रकरणामध्ये भारत पळून निघालेला आहे. म्हणून आम्ही म्हणतो की पक्ष राहू द्या बाजूला, व्यक्ती राहू द्या बाजूला, पण तुम्ही जेव्हा अशा पद्धतीनं देशविरोधी भूमिका घेत असाल तेव्हा आम्ही तुमचा निषेध करणारच. इथेच थांबूयात. धन्यवाद.